बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील चाळीस हॉटेल आणि पब बंद करण्याचे आदेश दिले गेलेत. पोर्शे अपघातानंतर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी हे आदेश दिलेत. शहरातील मोठ्या पब आणि हॉटेलचा यामध्ये समावेश आहे. तर पुढील आदेश येईपर्यंत सर्व हॉटेल आणि पब बंद ठेवण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी आदेश दिलेले आहेत. पुण्यातील पोर्शे दुर्घटनेनंतर पुण्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत. पुण्यातील चाळीस हॉटेल आणि पब हे बंद असणार आहेत. पोर्शे अपघातानंतर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी हे आदेश दिले. पुण्यातील एकूण चाळीस हॉटेल आणि पब हे बंद असणार आहेत. पुण्यातील जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेत. हॉटेल आणि पब बंद करण्याचे आदेश दिलेत. पोर्शे अपघातानंतर जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी हे आदेश दिले. एकीकडे पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणी अधिकचा तपास सुरू आहे, तर दुसरीकडे आता जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा पुण्यातील चाळीस हॉटेल आणि पब बंद करण्याचे आदेश दिलेत. पोर्शे दुर्घटनेनंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झाले, तर दुसरीकडे जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आता या अपघातानंतर पुण्यातील चाळीस हॉटेल आणि पब हे बंद करण्याचे आदेश दिलेत. शहरातील मोठ्या पब आणि हॉटेलवर ही कारवाई करण्यात आली आहे. तर या प्रकरणी पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे. पोर्शे अपघातानंतर अगरवाल कुटुंबाची कसून चौकशी Pune पोलीस करताना दिसत आहेत. Pune पोलिसांनी या प्रकरणी आता ॲक्शन मोडवर येत काम सुरू केलंय, चौकशी सुरू केली आहे, अनेकांना ताब्यात घ्यायला सुद्धा सुरुवात केली आहे. तर दुसरीकडे आता पुण्यातील चाळीस हॉटेल आणि पब बंद करण्याचे आदेश हे जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता हा पोर्शे अपघातानंतर पुण्यातील पोलीस प्रशासन हे खडबडून जागा झाले, तर जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा चाळीस हॉटेल आणि पब बंद करण्याचे आदेश दिलेत. तर या प्रकरणी तृप्ती देसाई काय म्हणाल्यात पाहूयात.
कायदा सगळ्यांना समान जरी असला तरी आता भेदभाव केला जातोय, श्रीमंताच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. हेच आहे का विद्येचं माहेरघर? अहो, Pune हे विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, पण आता Pune Pune हे मद्याचं माहेरघर म्हणून ओळखलं जातंय. इथं मद्य संस्कृती आली आहे, ड्रग्ज आलेले आहेत, पब संस्कृती आली आहे, हुक्का पार्लर आलेत आणि या सगळ्याला जे जबाबदार आहेत ते इथले पोलीस आहेत. मला गृहमंत्र्यांना हे विचारायचं की पोलिसांना पगार कमी आहे की जेणेकरून अवैध धंद्याच्या माध्यमातून हप्ते गोळा करतात?